भिवंडीत कुणाची उडणार दांडी? अर्थात येत्या वीस मे रोजी महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्याचं म्हणजे पाचव्या टप्प्याचं मतदान होतं आणि या अंतिम टप्प्यामध्ये भिवंडी हा लोकसभा मतदारसंघ येतो. भिवंडीमध्ये भाजपनं पुन्हा एकदा तिथले दोन टर्म खासदार राहिलेले विद्यमान खासदार आणि विद्यमान राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री Kapil Patil यांना निवडणूक रिंगणात उतरवलंय. तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात आलंय. अर्थात हेच Suresh Mhatre दोन हजार चौदा मध्ये मनसेकडून निवडणूक रिंगणात उतरले होते. अर्थात त्यावेळी देखील त्यांच्या विरोधात Kapil Patil होते आणि त्यांच्या सोबतच काँग्रेसचे विश्वनाथ पाटील देखील मैदानात होते. त्यावेळी या बाळ्यामामांनी त्र्याण्णव हजारांहून जास्त मतं घेतली होती. अर्थात आता ते राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवत आहेत. तुम्हाला आठवत असेल तर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये हाच तो मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघातून प्रसिद्ध कायदेतज्ञ राम जेठमलानी यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यावेळी श्रीकृष्ण धामणकर यांनी त्यांचा पराभव केला होता. आता मुळातच Kapil Patil आणि Suresh Mhatre यांच्यातली लढत कशी आहे हे देखील आपण जाणून घेऊया. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसनं या ठिकाणी सुरेश टावरे यांना मैदानात उतरवलं होतं आणि त्यांच्या विरोधामध्ये अर्थातच दोन हजार नऊ मध्ये होते भाजपचे जगन्नाथ पाटील, पण त्यावेळी हे सुरेश टावरे विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस दोन्ही टर्म मध्ये अर्थातच भाजपचे Kapil Patil विजयी झाले. पण यंदा मात्र महाविकास आघाडीच्या वाटाघाटीमध्ये ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला गेली आणि तिकडे काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते नाराज झाले आणि पारंपरिक मतदारसंघ असताना आणि ही जागा काँग्रेसकडे असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाला का दिली याच्यावरनं वादंग निर्माण झाला. अगदी सुरुवातीला प्रचाराकडे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पाठ देखील फिरवली, पण नंतर नाना पटोले, sharad pawar यांनी काँग्रेसच्या उमेदवारांचं राष्ट्रवादीचं मनोमिलन घडवून आणलं आणि ज्या दिवशी अर्ज भरण्याची तारीख होती म्हणजे शक्ती प्रदर्शन करताना काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी देखील त्यामध्ये सहभागी झाले. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळी ती जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला सुटल्यानं राष्ट्रवादीनं एकेकाळचे मनसेचे असलेले बाळ्यामामा म्हात्रे यांना निवडणूक रिंगणात उतरवले. बाळ्यामामा म्हात्रे मुळातच हे कामगार नेते म्हणून प्रसिद्ध आहेत, कारण की त्यांची भिवंडीमध्ये भरपूर गोदामं आहेत आणि या गोदामामध्ये हजारो कामगार काम करतात. त्यामुळं या शक्ती प्रदर्शनात देखील आपल्याला अनेक मोठा कामगार वर्ग देखील त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आता प्रश्न आहे तो या मतदारसंघातील मतदारांचा. या ठिकाणी मुस्लिम, आगरी, कुणबी समाजाचे बहुसंख्य मतदार आहेत आणि ग्रामीण पट्ट्यात मात्र त्या ठिकाणी एक आणखी एक नाव आहे जे वंचितकडून, अर्थात वंचितनं पाठिंबा दिलेला आहे, पण वंचितचा पाठिंबा आणि प्लस आपलं कार्य या माध्यमातून उभे राहिलेले जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष Nilesh Sambare. आणि त्यांनी तर त्या ठिकाणी शहापूर, भिवंडी ग्रामीण, मुरबाड या ठिकाणी जोरदार प्रचार देखील सुरू केलेला आहे. मुळात Kapil Patil आणि किसन कथोरे जे मुरबाडचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे, यांचं शत्रुत्व हे सर्वश्रुत आहे. पण यावेळी किसन कथोरे असतील किंवा शिंदे गट असेल, या दोन्हीशी यावेळी कपिल पाटलांना जुळवून घ्यावं लागलेलं आहे. खरं तर मोदींच्या केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून त्यांना दोन हजार एकवीस मध्ये स्थान देण्यात आलं. एक आगरी समाजाची ताकद, एक बलस्थान म्हणून त्यांना त्या ठिकाणी नेमण्यात आलं. पण त्याचा आता किती फायदा त्यांना उठवता येतोय हे देखील महत्वाचं आहे, कारण यावेळी मुस्लिमांची मतं देखील तितकीच निर्णायक ठरणार आहे. यावेळी समाजवादी पार्टीचा कोणी उमेदवार निवडणुकीच्या लोकसभेत उभा नाहीये किंवा काँग्रेसचा कोणी उमेदवार लोकसभेत उभा नाहीये, त्यामुळे मुस्लिम मतं ही नेमकी महाविकास आघाडीच्या पारड्यात पडतील का, आणि जर तसं झालं तर त्याचा फायदा बाळ्यामामा म्हात्रे यांना मिळू शकतो. अर्थात आता आपण जर तिथल्या विधानसभा निहाय मतदारसंघांची जर आपण चाचपणी केली तर त्यामध्ये भिवंडी ग्रामीणमध्ये शांताराम मोरे हे विद्यमान आमदार आहेत, ते शिंदे गटाचे आहेत. शिवाय कल्याण पश्चिम मधून विश्वनाथ भोईर हे देखील शिंदे गटाचे विद्यमान आमदार आहेत. भिवंडी पश्चिम मध्ये महेश चौघुले हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. शहापूरमध्ये दौलत दरोडा हे अजित पवार गटाचे विद्यमान आमदार आहेत. भिवंडी पूर्वमध्ये रईस शेख हे समाजवादी पार्टीचे एकमेव आमदार आहेत. तर मुरबाडमध्ये भाजपकडून तीन टर्म आमदार झालेले, अर्थात पुनर्रचना झाल्यानंतर हा मतदारसंघ, मुरबाडमध्ये ते तीन टर्म त्या ठिकाणी आमदार आहेत. त्यामुळं भाजप दोन, समाजवादी पार्टी एक, शिंदे गट दोन आणि अजित पवार गट एक, म्हणजे समाजवादी पार्टी सोडल्यास बाकीचे सगळे आमदार हे निश्चितपणे महायुतीसाठी मदत करतील. मग आता इथे कपिल पाटलांच्या विरोधातली अँटी इन्कम्बन्सी हा देखील एक फॅक्टर आहे. राज्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी काय काम केलं मतदारसंघात हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यासोबतच आता एक सहानुभूतीचं वातावरण sharad pawar गटाला असल्यानं बाळ्यामामा म्हात्रे यांना ती मदत होऊ शकते का, त्यांच्या मागे किती कामगार वर्ग उभा राहू शकतो, मनसेकडून त्यांनी जी दोन हजार चौदा मध्ये निवडणूक लढवली होती त्यामुळे त्यांचे मनसेचे काही समर्थक असतील, जे मतदार असतील ते त्यांना मतदान करणार का, याच्यावर हे सगळं गणित राहणार आहे. त्यामुळे भिवंडीत यंदा कुणाची उडणार दांडी याचं उत्तर अर्थातच चार जून रोजीच कळणार आहे, पण वीस मे रोजी त्यासाठी मतदान होणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.